नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत झटपट बनणारी भेंडीची भाजी. चला तर मग आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपी पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण रेसिपीकडे जाऊयात. याच्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. ते मिक्सरला लावून बारीक करून घेऊयात. एक अडीचशे ते तीनशे ग्रॅम मी भेंडी घेतलेली आहे. ती व्यवस्थित अशी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि बारीक बारीक आकारामध्ये व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. गोलाकार शेपमध्ये एकदम पातळ कट करून घ्या, कारण आपण ही भाजी जी आहे ती तेलामध्ये शिजवणार आहोत, त्याच्यात पाणी वगैरे काहीच टाकणार नाही. पटकन शिजावी याच्यासाठी बारीकच कट करून घ्यायची आहे. आता कढई गरम झाली की त्याच्यामध्ये ही भेंडी आहे ती व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तेल वगैरे काहीच टाकायचं नाही. एक दोन मिनिट बिना तेल टाकता याला व्यवस्थित असं कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनिटानंतर त्याचा कलर चेंज झाला की आपण याच्यामध्ये आता एक अर्धा ते दीड चम्मच तेल ॲड करणार आहोत आणि तेलामध्ये एक मिनिटभर तिला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे तेलामध्येच तिला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. एक ऐंशी टक्के तिला व्यवस्थित अशी शिजवून घ्या. ती व्यवस्थित शिजून झाल्यानंतर ना एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. असं केल्याने आपली भाजी जी आहे ती काळी पडत नाही. म्हणजे काही काही भाज्या ज्या असतात त्या काळ्या पडतात बनवताना, त्याच्यामुळे तसं पडणार नाही. आता कढईमध्ये आपण तेल वापरणार आहोत. ते कढईमध्ये दोन चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल हे व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी जिरे आणि थोडीशी मोहरी ॲड करायची आहे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित असं तडतडलं की आता आपण याच्यामध्ये जो मिक्सरला लावून हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला होता लसण वगैरे टाकून, तो ठेचा याच्यामध्ये टाकणार आहोत. सर्व ठेचा याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही कमी जास्त पण टाकू शकता, तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तसं. आणि याला तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे. याचा कच्चापणा दूर झाला पाहिजे, लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा वास नाही आला पाहिजे. एकदम मस्त अशी परतून घ्यायची याला याच्यामध्ये. आणि नंतर ना याच्यामध्ये जी भेंडी आपण अगोदर परतून घेतलेली होती, जरा ऐंशी टक्के शिजवून घेतलेली होती तिला तेलामध्ये, ती भेंडी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि एक अर्धा मिनिट व्यवस्थित असं हिला या हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ ॲड करून घ्या, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाका. आणि पुन्हा एक पाच मिनिट त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि त्याचं झाकण न ठेवता व्यवस्थित अशी तिला शिजवून घ्यायची आहे. झाकण जर ठेवलं तर तुमची भेंडी काळी झाली म्हणून समजून घ्यायचं, त्याच्यामुळं झाकण न ठेवता हिला व्यवस्थित अशी शिजवून घ्या. आणि अशा पद्धतीने आपली मस्त अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या फॅमिलीला पण बनवून खाऊ घाला. चला, thank you so much.